आणि तुम्ही तुमची भूमिका मांडली
नाही, म्हणजे ती काय आता शेवटी त्यांनी बैठक घेतली, मी सुद्धा अनेक बैठका घेतल्या.
तुम्हाला निमंत्रण होतं का?
नाही, मला निमंत्रण नाही.
राजकारणामध्ये फारसे सक्रिय दिसत नाही.
आहे की नाही, राजकारणामध्ये सक्रिय राहणं म्हणजे काय, लोकांना भेटणं, गाठीभेटी घेणं. आजही मी सर्वाधिक जास्त लोकांना भेटतो, लोक मला भेटायला येतात, जनता दरबार मोठ्या प्रमाणात चालतो, निधी देतो लोकांना, लोकांची कामं करतो. फक्त मी आता फारसा गावगावा करत नसेल, हे तुम्हाला माहिती आहे पहिल्यापासून. आणि त्याच्यापेक्षा जास्त काय GMRTची अडचण येईल असं मला वाटत नाही. असा कुठला प्रकल्प आहे की तुम्हाला 3 किलोमीटर लाईन सरकून गेल्यावर करण्यात येत आहे? हे सगळी काहीतरी कारणं निष्पन्न करायची.
ज्या ज्या पद्धतीने GMRTची अडचण सांगितली होती जात होती, तर ती खरी होती का नुसतं एक बातम्या पेरल्या जात होत्या?
मला तरी वाटतं नुसते त्याचं कारण पुढे केलं जातं. तशी अडचण GMRTची अडचण असेल तर असं काय सगळ्याच गोष्टी GMRTची सुरुवातीला मोबाईल रेंज जुन्नर तालुक्यामध्ये चालणारच नाही. मी आणि काही सायंटिस्ट आम्ही सगळ्यांनी प्रपोज केलं की कुठल्या फ्रिक्वेन्सीवर काम करता येईल, त्यामुळं आता तिथं मोबाईल चालू आहे.
तर मांजरीमध्ये तुम्ही म्हणाले जास्त जमिनीचे रेट आकारले दिले, कोणाचा हात?
ते आता बघावं लागेल, सरकारनं बघावं. मी पंतप्रधानापर्यंत सगळ्यांना तक्रारी केल्या आहे की मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. 5 एकरला 180 कोटी रुपये दिले.
मोबदला देत असताना अधिकारी ही त्यामध्ये सामील असतात. या भ्रष्टाचारामध्ये अधिकारी
मी तर म्हणेन अधिकारी आणि राजकारणी सगळे त्यात सामील आहे.
नेते
सगळे.
राज्य स्तरावरचे का केंद्र स्तरावरचे?
राज्य सरकार.
आणि आता हा प्रकल्प जर होणार नसेल तर मग ते पैसे परत घेणार?
आता ते सरकार ठरवलं ना, पैसे घेणार नाही परत. एकदा अक्वायर केलेली जमीन सरकारनं पेमेंट केलेलं आहे, ती जी अक्वायरिंग प्रोसिजर आहे ती पूर्ण झालेली आहे, ती परत काय घेणार?
तर एक पॉलिटिकल प्रश्न होता, जो तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहात.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.